आजचा पहिला गणित आहे 3x वजा 4y बरोबर 16, याला समीकरण नंबर 1 द्या. आणि दुसरा आहे 2x वजा 3y बरोबर 10, याला समीकरण नंबर 2 द्या. आता ह्याच्यामध्ये ही पद्धत तिसरी आहे. या पद्धतीमध्ये काय करायचं असतं, या दोन्ही समीकरणापैकी एका समीकरणाच्या एका चलाची किंमत ठरवायची आहे आपल्याला. तर आपण काय करू, समीकरण समीकरण पहिल्याचं किंवा समीकरण दुसऱ्याच्या x ची व्हॅल्यू ठरवू आपण. आपण समीकरण 2 ची व्हॅल्यू ठरवू. चला ठीक आहे, 2x वजा 3y बरोबर 10. आता इथे काय करायचंय आपल्याला, 2x ला 2x ठेवा, हे वजा आहे तिकडे गेल्यावर अधिक होतील, म्हणजे हे बरोबर 10 हे अधिक 3y. आणि त्यानंतर हे 2 जे आहेत हे ह्याच्या छेदामध्ये येणार, म्हणजे x ची व्हॅल्यू काय तयार झाली, 10 अधिक 3y आणि छेदामध्ये हे 2. x ची व्हॅल्यू आली आपल्याजवळ 10 अधिक 3y छेद 2. आता ही किंमत आपण कशापासून बनवली, 2 पासून, मग याचा विचार करायचा नाही. आता ही किंमत आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 मध्ये x ची किंमत ठेवू. आता समीकरण 1 मध्ये x ची किंमत काय ठेवायची, ही ठेवायची आहे. तर इथं x च्या ठिकाणी ठेवणार आहोत आपण 3 कंसात 10 अधिक 3y छेद 2 हे वजा 4y बरोबर 16. त्यानंतर आपल्याला ह्या 3 न ह्याला गुणून घ्यायचंय. 3 न 10 ला गुणलं, 3 10 30 अधिक 3 त्रिक 9y छेद 2 आणि इकडे वजा 4y बरोबर 16 जशाला तसंच. आता परत ह्याच्यानंतर ना काय करायचं असतंय, ह्याच्या खाली काहीच नाही म्हणजे 1 मानायचं आणि इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्यायचंय. तर दुसरी स्टेप काय, ह्यांच्यासोबत गुणाकार होणार आहे 1चा, म्हणजे 30 अधिक 9y जशाला तसं राहील, त्या 2 आणि वजा 4चा गुणाकार होईल, वजा बेचोक 8y आणि छेदामध्ये बे एक बे बरोबर 16. आता हे जे छेदातले आहेत हे वर जातील, म्हणजेच राहिलं काय तुमच्याजवळ 30 अधिक, आता ह्या दोघांमध्ये प्रक्रिया होती बघा, 9y आहे अधिकचे वजा 8y आहे. आता 9 मधून 8 गेल्यावर राहतात किती, 1y, म्हणजेच इथं y राहील आणि इकडे बरोबर हे 16 आणि हे छेदातले ह्याच्या गुणाकारात जातील. झालं, y ची किंमत भेटून जाणार आहे आपल्याला. आता हे y ला y बरोबर हे 16 दोन्ही 32 आणि हे अधिक आहे तिकडे गेल्यावर वजा 30, म्हणजेच y ची किंमत आली आपल्याजवळ, दोघांची वजाबाकी केली 2. आता ही किंमत आपण समीकरण 2 किंवा समीकरण 1 मध्ये कुठे पण ठेवू शकतो. आता समीकरण परत आपण 2चा वापर करू. आता समीकरण 2 मध्ये y बरोबर 2 ठेवून आपण y ची किंमत काढली. आता x निघून जाईल, म्हणजेच इथं समीकरण 2 आहे 2x वजा 3y, y च्या ठिकाणी काय करणार आहोत आपण 2 ठेवणार आहोत, तर गुणिले 2 करून टाका इथं बरोबर 10 2x, त्या दोघांचा गुणाकार 3 दोन्ही 6 बरोबर 10, म्हणजेच 2x हे वजा तिकडे गेल्यावर काय होतील अधिक 6 होतील. मग इथं x बरोबर दोघांची बेरीज 16 आणि हे छेदामध्ये जातील बे एक बे बे आठी 16, म्हणजे x ची किंमत आली इथं 8. शेवटी तुमचं उत्तर काय असेल उकल x, y बरोबर 8, 2 झालं. Thank you.